जिल्हा परिषद शाळेच्या काय अवस्था आहेत सध्या? पावसाळ्यामध्ये गळती लागते असं चर्चा सुरू आहे.
जिल्हा परिषदच्या शाळेची अवस्था सांगायचं म्हणजे तुम्हाला इतिहास खूप मोठा आहे इतिहास ते. आमची जिल्हा परिषदची शाळा ही इंग्रज सरकारच्या काळातली, इंग्रज सरकारच्या काळातली शाळा असून त्या शाळेमध्ये आज जे आमचे पंचायत समितीचे विरोधक उमेदवार आहेत त्यांनी अर्ध्या शाळेमध्ये अतिक्रमण केलेले, शाळेमध्ये इंगळं लावलेत आणि आमची जागा जमीन आहे म्हणून ते असं भांडण चालू आहे तिथे.
तुमच्या विरोधकांकडून आरोप होतो की जलजीवनमध्ये भ्रष्टाचार झाला आहे म्हणजे गावामध्ये.
तुम्हाला सांगतो मी, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जलजीवनचे कामं चालू आहेत. जलजीवनचे कामं चालू असते वेळेस
आणि असं देखील म्हणतात ते की काही करायला गेलं, पाठपुरावा करायला गेलं तुम्हाला बघून घेतो, धमक्या देतात, जीवे मारतो, अशा धमक्या येतात.
नाही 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 नाही, बघून घेण्याचा धमक्या देण्याचा विषयच नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काय चौकशा लावायच्या त्या चौकशा लावा. त्यांच्या वडिलाचं, आमच्या विरोधकाच्या वडिलाचं आतापर्यंत पूर्ण आयुष्य कंप्लेंट करण्यामध्येच गेले. पंचायत समिती राहू द्या, जिल्हा परिषद राहू द्या, पूर्ण फायली त्याच्या कपाटा फायलीनं भरलेल्या आहेत.
परभणी जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि मी सध्या परभणीच्या कावलगाव सर्कलमध्ये आहे आणि कावलगाव सर्कलमध्ये एकूण 11 गावं या कावलगाव सर्कल अंतर्गत येतात आणि आपल्यासोबत कावलगाव सर्कलचे अपक्ष उमेदवार जे जिल्हा परिषदेला उभं टाकले ते आहेत. कशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्यासोबत नारायण पिसाळ आहेत, ते पंचायत समिती गणासाठी उभं टाकलेले आहेत. कशा पद्धतीनं सामोरे जाता या निवडणुकीमध्ये, विकासाचे मुद्दे काय?
या युवा क्रांती मीडियाच्या माध्यमातून मी पहिल्या प्रथम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आमच्या सर्कलच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. राहिला विषय कावलगाव जिल्हा परिषद सर्कलच्या विषयाच्या संदर्भात जर बोलायचं म्हणलं तर आमचा कावलगाव जिल्हा परिषद सर्कल आजपर्यंत विरोधामध्येच राहिलेले प्रत्येक सत्तेच्या. याच्यानंतर बी आम्हाला भविष्यामध्ये विरोधामध्ये राहण्याची पाळी आलेली आहे. आजबी आमच्यावर विरोधामध्येच राहण्याची पाळी आलेली आहे. आमच्या सर्कल एक पुरोगामी विचाराचं सर्कल आहे. या पुरोगामी विचाराच्या याच्यामध्ये शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर या सर्व महामानवाच्या विचारावर आमचं सर्कल चालतं. त्यामुळं आमच्या सर्कलमध्ये आतापर्यंत कधीही जातीवाद झालेला नाही.
बरं, अपक्ष लढवता निवडणूक, पक्षाकडे मागणी वगैरे केली होती का उमेदवारीची?
मी पक्षाकडे आम्ही सर्वांनी मागणी केली होती, पण योगायोगानं पक्षामध्ये काही हेवेदावे असतात, काही मतभेद असतात. मला स्वतः पक्षानं AB form दिला होता, BJP पक्षाने. त्यामध्ये काही आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांनीसुद्धा एक AB form त्याच्या कार्यकर्त्याला दिला होता, त्यामुळं माझा फॉर्म बाद झाला.
बरं, खरं तर पाहिलं आपण 2012 बालाजीराव देसाई जिल्हा परिषद सदस्य होते, नंतर सोनटक्के होते, पाहिजे तसा विकास झाला नाही, रस्त्याची अवस्था जशा तशी.
नाही नाही नाही, त्या संदर्भामध्ये सांगायचं म्हणजे कसं आहे, देसाई साहेब होते, देसाई साहेबांनी बी बराचसा विकास केलेला आहे. मागच्या काळामध्ये कोंडेबाराव सोनटक्के होते, आम्हीसुद्धा त्याच्यासोबतच होतो. पण मागच्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की 2.5 वर्षे कोरोनामध्ये गेले आणि राहिले 2.5 वर्षे, 2.5 वर्षामध्ये आमच्या अंतर्गत जे रस्ते आहेत त्या रस्त्याला नंबरच नव्हते. जोपर्यंत रस्त्यावर नंबर येत नाही तोपर्यंत रस्त्याचं काम कोणत्या डिपार्टमेंटमध्ये होत नाही. त्यामुळं आमचे 2.5 वर्षे हे नंबर आणण्यामध्येच गेले.
भाजपाने देखील उमेदवार उतरवलेत, ना बाबूराव नागेश्वर मानवतून उमेदवार आणावा लागला भाजपाला, इथे भेटला नाही उमेदवार.
नाही, आता त्यांचा ते वैयक्तिक त्यांचा प्रश्न आहे, मानवतून आणायचा की कुठून आणायचा त्याच्याबद्दल आम्ही काही बोलणार नाहीत. आम्ही आमच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये जोमानं कामाला लागलेलो आहोत.
बरं, प्रतिस्पर्ध्यांना कसं कसं बघता?
नाही, आता हे शेवटी कसं आहे, हे राजकारण आहे. राजकारणामध्ये कोणी कोणाला कमी समजता येत नाही, त्यामुळं त्या बाबतीमध्ये बोलणं चुकीचं आहे.
बरं, जिल्हा परिषद शाळेच्या काय अवस्था आहेत सध्या? पावसाळ्यामध्ये गळती लागते असं चर्चा सुरू आहे.
जिल्हा परिषदच्या शाळेची अवस्था सांगायचं म्हणजे तुम्हाला इतिहास खूप मोठा आहे इतिहास ते. आमची जिल्हा परिषदची शाळा ही इंग्रज सरकारच्या काळातली आहे. इंग्रज सरकारच्या काळातली शाळा असून त्या शाळेमध्ये आज जे आमचे पंचायत समितीचे विरोधक उमेदवार आहेत त्यांनी अर्ध्या शाळेमध्ये अतिक्रमण केलेले, शाळेमध्ये इंगलं लावलेत आणि आमची जागा जमीन आहे म्हणून ते असं भांडण चालू आहे तिथे.
बरं, तुमच्या विरोधकांकडून आरोप होतो की जलजीवनमध्ये भ्रष्टाचार झाला आहे म्हणजे गावामध्ये.
तुम्हाला सांगतो मी, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जलजीवनचे कामं चालू आहेत. जलजीवनचे कामं चालू असते वेळेस
आणि असं देखील म्हणतात ते की काही करायला गेलं, पाठपुरावा करायला गेलं तुम्हाला बघून घेतो, धमक्या देतात, जीवे मारतो, अशा धमक्या येतात.
नाही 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 नाही, बघून घेण्याचा धमक्या देण्याचा विषयच नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काय चौकशा लावायच्या त्या चौकशा लावा. त्यांच्या वडिलाचं, आमच्या विरोधकाच्या वडिलाचं आतापर्यंत पूर्ण आयुष्य कंप्लेंट करण्यामध्येच गेले. पंचायत समिती राहू द्या, जिल्हा परिषद राहू द्या, पूर्ण फायली त्यांच्या कपाटा फायलीनं भरलेल्या आहेत.
बरं.
पण आपलं नेचर साफ आहे, आपण इमानीद्वारे जनतेची सेवा करतो, इमानीद्वारे कामं करतो, त्यामुळं आम्हाला कुठल्याच गोष्टीची अडचण आहे त्याला काय चौकशा लावायच्या त्यांना लावू द्या चौकशी.
बरं, खरं तर प्रामुख्यानं समस्या आहेत कचरा, पाणी स्वच्छ मिळालं पाहिजे, लाईटच्या, नाल्याच्या. आता तुम्ही संधी दिली जनतेनं तर कशा पद्धतीनं विकास राबवणार आहात?
तुम्हाला सांगतो मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, आमच्या गावामध्ये आता जवळपास 600 घरकुलाचे कामं चालू आहेत. त्यामुळं कसं आहे, एक तर घरकुलाचे कामं चालू आहेत, जलजीवन मिशनचे अंतर्गत पाईपलाईनचे कामं चालू आहेत. थोडं बहुत रस्त्याची खराबी झाली असेल मान्य करतो मी, पण हे जे घरकुलाचं मटेरियल हे ते रोडवर पडलेले आहे, नाल्यावर पडलेले, त्यामुळे कसं त्या लोकांना जर काढा म्हणलं ते म्हणतात की आमचे बांधकाम चालू आहेत, आमचं बांधकाम झालं की आम्ही काढून घेतो. आणि जलजीवनचा विषय राहिला, नाल्याचे जे रस्त्याचे याचे काम आहेत पाईपलाईनचे, जोपर्यंत त्याचं प्रत्येक घराला थेंब न थेंब पाणी निघत नाही तोपर्यंत त्या रोडवर आपल्याला काम करता येत नाही. कसं पुन्हा आता जर काम केलं, पुन्हा जर पाणी नाही आलं, पुन्हा उकळाउकळी होती, पुन्हा डबल काम होते, त्यामुळं थोडी बहुत विस्कळीतपणा आलेला आहे.
बरं, आता प्रचाराला कालावधी वाढला आहे, 5चं इलेक्शन 7वर गेले, काय 9 तारखेला काय परिस्थिती असेल?
खरं म्हणलं तर आमचं भाग्य म्हणायला पाहिजे, हे जे 2 दिवस वाढलेत ना ते आमचं भाग्य म्हणायला पाहिजे. आम्ही अपक्ष असून आम्हाला वेळ कमी होता प्रचार करायला, आम्हाला हे 2 दिवस वाढून भेटल्यामुळे त्या 2 दिवसाचं आम्ही संधीचं सोनं करू.
बरं, अशी देखील चर्चा सुरू आहे की शिवसेना देखील पाठिंबा देणार आहे तुम्हाला अपक्ष.
आता ते शिवसेनेचा त्याच्या विशाल कदमरावनं आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्याच्याबद्दल काय त्याचं दुमत नाही.
विशाल कदम यांच्याशी चर्चा वगैरे.
पण आता त्यांच्या लेवलचा शिवसेना उबाठा गटाचा खासदार साहेब काय निर्णय घेतील काय नाही त्यांचा प्रश्न आहे,
बरं, एक महत्त्वाचा प्रश्न आहे, जे तुम्ही खासदार साहेबांचं नाव घेतलं, जे सोनटक्के वगैरे जे काही उभं टाकले होते जिल्हा परिषदला, त्यांनी अचानक विड्रॉल केले फॉर्म सगळे.
ते त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय सर, आम्ही काय सांगू शकतो त्याच्यामुळे
बरं, काय कारण असेल मागे येण्याचं?
नाही. आता काय कारण आता त्यांना विचारा, नाही त्यांना विचारा ना तुम्ही काय कारण असेल ते, आम्ही काय सांगू.
म्हणजे पराभूत होण्याची भीती वगैरे? बरं, कशा पद्धतीने सामोरं जात आहे या आता सर्कलमध्ये, कोणते विकासाचे मुद्दे हाती घेतले?
माझं <clears throat> विकासाचे कामं भरपूर आहेत. युवा पिढीला आम्ही काम वगैरे देणार आहेत आणि भरपूर विकासाचे मुद्दे आहेत. या ठिकाणी इथं ॲम्ब्युलन्स नाही, दवाखान्याचे चांगले कामं नाहीत किंवा शाळा चांगल्या नाहीत. आम्ही या ठिकाणी शाळा चांगल्या करू, दवाखान्याची व्यवस्था करू, गावामध्ये ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करणार आहेत आणि बाहेरून जो काही फंड आहे जिल्हा परिषद तो आम्ही 100% या इथंच राबवणार आहेत.
बरं, आता तुम्ही रस्ते पाहताय कावलगावला जाताना 2 तास लागतात कावलगावला जायला.
हो सर, 2 तास लागतात. आम्ही तर रोज जाणं येणं करतो, खूप त्रास होत आहे रस्त्यामुळं. आता हे आमदार साहेबाला लक्षात यायला पाहिजे तो फंड.
बरं, तुम्ही मार्गी लावताल का? आमदार जर सदस्य झालात तर मार्गी लावताल का आमदार?
100% आम्हाला जर इथल्या लोकांनी जर गुलाल लावला तर 100% इथला विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
बरं.
सर्वात पहिले आम्ही इथं रस्ते आणायचा प्रयत्न करू आणि रस्ते करू.
रत्नाकर गुट्टेंनी ते विकास केला म्हणतात.
तुम्ही जाऊन बघा ना सर, सर्कलमध्ये जाऊन बघा, तुम्हाला दिसून जाईल विकास. आम्हाला काय दिसत नाही. आता तुमच्याच मीडियाला जाऊन बघा तुम्ही, दिसला तर दिसेल तुम्हाला.
दोनदा निवडून दिले जनतेने.
जनतेने निवडून दिलं पण विकास काय मला कावलगाव सर्कलमध्ये कुठं दिसला नाही. आणि तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला दिसला तर दिसला, आम्हाला कुठं दिसत नाही आहे.
ते मागे शेतकऱ्यावर आरोप शेतकऱ्यांनी आरोप केले होते गुट्टे साहेबांवर की आमचं शेअर्स काहीतरी, त्याचं काय प्रकार?
नाही, त्याबद्दल मला काही माहीत नाही.
काय विकासाचे मुद्दे आहेत आता कावलगाव सर्कल?
विकासाचे मुद्दे आता रस्ते तुम्हीच म्हणता 2 तास लागतात कावलगावला जायला आणि 2 वेळेस आमदार जनतेनं निवडून दिलेला आहे. विकास काय आहे ते आमदार साहेबालाच विचारा तुम्ही. विकासाच्या मुद्द्यावर ते निवडणूक लढवायलेत काय ते. आम्ही विकासाचं मॉडेल घेऊन समोर जातील.
बरं, काय परिस्थिती असेल 9 तारखेला तुमच्या पॅनलची?
विजय आमचा निश्चित आहे, काय अडचण नाही.
प्रचारात फिरताय, जनतेकडून काय समस्या समोर येतात प्रामुख्यानं सभागृह वगैरे?
विकासाचा याचा विषय आहे, काही सभागृहाचे आहेत, शाळेचे आहेत, ते मुद्दे आम्ही मार्गी लावू.
नक्कीच आपण पाहू शकतो की मी सध्या कावलगाव सर्कलमध्ये आहे आणि या ठिकाणी कावलगाव सर्कलमध्ये 11 गावं येतात आणि या सर्कलचा सर्वांगीण विकास करू असं अपक्ष उमेदवार जे आहेत नारायण पिसाळ असतील, ढगे असतील आणि खैरे असतील ते सांगताना पाहायला मिळतात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Purna Parbhani.